नमस्कार, आज आम्ही महाशिवरात्रीनिमित्त आगाशिवच्या डोंगरावर असलेले महादेवाच्या मंदिराचे जाऊन तिथं आम्ही दर्शन घेणार आहोत. आम्ही आज ग्रुपने चाललो आहोत. तुम्ही पहा, खूपच आज मजा व मस्ती करत आम्ही आगाशिवच्या डोंगरावरती जाऊन महादेवाचं दर्शन घेणार आहोत. खूपच प्राचीन असे महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी जाताना वेडीवाकडी वळणं लागतात, पूर्ण चालत जायला लागते. या ठिकाणी वरती गाडी जात नाही. जाताना आम्हाला लेण्या देखील लागणार आहेत, बौद्धकालीन लेण्या. खूपच सुंदर परिसर पाहायला भेटतो आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर. दगडामध्ये कोरीव असं शिवकालीन मंदिर देखील आहेत. अगोदर आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाचं दर्शन घेणार आहोत. हा आगाशिव डोंगर म्हणून ओळखला जातो. उंच अशा टेकडीवर हे महादेवाचे मंदिर आहे, आगाशिव डोंगर म्हणून. आता आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहोत. पहा तुम्ही किती रांगा लागल्या आहेत दर्शन घेण्यासाठी.
चला बंधू,
चला इकडे.
चला, ज्याचं दर्शन झालं त्यांनी या बाहेर चला. काही आवडतं या तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
आता दर्शन घेतल्यानंतर या ठिकाणी आम्ही एक छोटासा मठ आहे, त्या मठामध्ये केळी उपवासाचे पदार्थ खाण्यासाठी बसलो आहोत. सर्वांचा आज महाशिवरात्री निमित्त उपवास आहे. यानंतर आता आम्ही जो आगाशिव डोंगर आहे तो उतरत चाललो आहोत खाली. आता
तिन्ही पण दोन्ही पण
आता जाताना एक काळ भैरवनाथाचं एक मंदिर लागेल. ते पूर्ण मंदिर दगडामध्ये कोरलेलं आहे, खूपच छान आहे. त्या ठिकाणी एक पाण्याचा झरा देखील आहे. आतमध्ये गेल्यानंतर असं थंड लागतं,
खाली,
कारण की ते दगडात कोरीव असल्यामुळं खूप छान असं वातावरण आहे तिथं बसायला आणि व्यवस्थित असं बसायला पण व्यवस्थित सोय केलेली आहे. तुम्ही एक वेळ ह्या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि अनुभव घ्या, तुम्हाला पण मजा येईल. पहा किती सुंदर असं वातावरण आहे या ठिकाणी. हे प्राचीन लेण्या आहेत, गुहा आहेत. हे भैरवनाथाचं मंदिर आहे. पूर्ण कोरीव आहे आतमधून, कोणतंही आतमध्ये बांधकाम केलेलं नाही.
पहा कसं कोरीव पूर्वीचे बांधकाम आहे. हे बांधकाम म्हणजे कोरीवच फक्त काम केलेलं आहे.
हा साक्ष शिंदे भाऊसाहेब असा की.
आम्ही या ठिकाणी येऊन देवाचे दर्शन घेतलेच, परंतु आम्ही येताना व जाताना खूपच मौजमस्ती केली आहे. कोरीव आहे हे पहा तुम्ही, पूर्ण कोरीव आहे हे पण.
आता गेला की वर? आता का बघ.
इतक्या उंच टेकडीवर, उंच डोंगरावर पाण्याचा झरा आहे इथं, पाहू शकता तुम्ही. या पाण्याच्या झऱ्यामध्ये किती पाणी आहे पहा. इतक्या उंच टेकडीवर असून देखील पाण्याचा झरा आहे इथं.